धन्यवाद. मकरंद मालक निंबाळकर.
कहो दिल से. बार्शी विधानसभा इलेक्शनच्या निमित्तानं आजच्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले आपले खासदार ओमदादा, स्टेजवरती सर्वांची नावं घेत बसत नाही, सर्व स्टेजवरील नेते मंडळी आणि समोर उपस्थित असलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण दोस्त आणि माता भगिनी, बार्शी विधानसभेच्या इलेक्शनच्या निमित्तानं बोलत असताना मागच्या आठ दिवसापासून आठ ते दहा दिवसापासून आम्ही तालुक्यात फिरत असताना जी परिस्थिती लोकसभेला होती त्याच्यापेक्षा चांगली परिस्थिती आज आपल्या तालुक्यातली आहे. आज मी जास्त बोलणार नाही, वेळ कमी आहे. परवा बार्शीला या ठिकाणी सभा झाली मुख्यमंत्री महोदयांची, त्यावेळेस आपल्या लोकप्रतिनिधींनी काय मागण्या मांडल्या होत्या, त्यामध्ये वैराग तालुक्याची मागणी त्यावेळेस त्यांनी मांडली. मला त्यांना एवढंच विचारायचंय, अडीच वर्ष तुम्ही सत्तेत होता, ज्या नानांना तुम्ही शब्द दिला होता की मी सत्तेत आल्यानंतर आमदार झाल्यानंतर तालुका करतो, त्या अडीच वर्षात तुम्ही फडणवीसांचे बेराग चेक होता, मग त्या अडीच वर्षात तुम्ही तालुका केला का केला नाही? आणि आज तुम्ही म्हणताय किंवा मुख्यमंत्री महोदयांना की वैराग तालुका करा. आज आपल्या तालुक्यातली परिस्थिती बघितली, दहशत आणि गुंडगिरीच्या माध्यमातून प्रत्येक माणसाला वेठीस धरण्याचं काम त्या लोकप्रतिनिधी केलंय. मी लोकसभेच्या वेळेस ह्याच ठिकाणी त्याचा समाचार घेतला, परंतु त्याच्यानंतर बोलण्याची तलब सुद्धा त्यांची झाली नाही. आणि मला खात्री आहे ह्या तालुक्यातली जनता वीस तारखेला मतदान रूपी मत आपल्याला देऊन त्याची तलब पुन्हा वीस वर्ष उभा राहण्याची राहणार नाही अशी करतील आणि आदरणीय सोपल साहेबांना आपण बहुमतानं निवडून द्यावा अशी विनंती करतो आणि माझ दोन शब्द संपवतो.
यानंतर वैराग भागाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख, वैराग नगर पंचायतीचे उपनगराध्यक्ष निरंजन मालक गुमकर.
आजच्या सभेला उपस्थित असलेले आपले लाडके ओमदादा, जिल्हाध्यक्ष विश्वास भाऊ, सन्मान्य व्यासपीठ आणि समोर बसलेले बंधू भगिनींनो, खरं तर आपण मनोज जरांगे पाटील यांच्यावर जी भाजपनं हल्ला केला, तसंच सोयाबीनचे भाव असतील, कांद्याचे भाव असतील, त्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि ह्या कमळाबाई आणि या धनुबाईला आपण सांगितलं पाहिजे की ही जनता आता खरंच पेटून उठली आहे. जशी खासदारकीला उठली होती त्यापेक्षा सुद्धा जास्त उठलेली आहे. आणि आपण ह्या कमळाबाई आणि धनुबाईला ह्या येत्या वीस तारखेला दाखवून द्यायला पाहिजे की किती पेटून उठली आहे जनता. म्हणून मी सगळ्यांना सांगतो की मशाले पुढचं चिन्ह बटन दाबून आपण जास्तीत जास्त मताने निवडून द्यावं. आणि साहेबाला आमदार तर आपण करणारच आहेत, पण जिल्हाध्यक्ष आहेत, ओमदादा आहेत, त्यांना एक विनंती आहे की आपण साहेबाला मंत्रीपद द्यावं आणि आमचा वैराग तालुका करावा, वैरागचं ग्रामीण रुग्णालय करावं आणि आपण तहसील करावं, एवढंच आपण करावं, एवढंच मी वैरागच्या वतीनं विनंती करतो. आणि अजून एकदा हात जोडून विनंती करतो की मशाले पुढचं बटन दाबून जास्तीत जास्त मताने विजयी करावं, एवढंच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.